नारळी पौर्णिमेला समुद्र खवळलेला असतो आणि खलाशी जाऊन त्याला नारळ अर्पण करतात, कारण तो शांत होतो. आणि तसंच आपलं पण आहे, जेव्हा आपल्या शरीरामध्ये पित्ताचा प्रकोप झालेला असतो, थोडंसं खवलेलं ताजं खोबरं जरी खाल्लं ना तरी या पित्ताचं शमन होतं. शरीरामध्ये वात वाढलेला आहे, वातामुळे रुक्षता आलेली, अंगाला खाज येते, कोरडेपणा आहे, तरी सुद्धा ते तुम्ही सुकं खोबरं जर किंवा ओलं खोबरं खवलेलं खाल्लं तरी पण तुमच्या शरीरातली ती रुक्षता कमी होते. सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं हे खूप पौष्टिक आहे, कारण त्याच्यामध्ये एक तेलाचा अंश असतो, वात शरीरातला कमी होतो. नारळाचं पंचांग खूप उत्तम आहे. नारळाचे जे केस असतात ते भाजून त्यांची जर तो आपण राख हिरड्यांना लावली तर हिरड्यांमधनं ब्लिडिंग गम्सचा जो त्रास असतो तो कमी होतो. किंवा नारळाचं मधलं जे नारळाचं दूध आहे ते केसांसाठी खूप गुणकारी आहे. केसांची वाढ उत्तम होते, केस गळणं कमी होतं, केसांमधला कोंडा कमी होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना दूध किंवा दही पचत नाही त्यांनी जर नारळाच्या दुधाचं दही खाल्लं तर ते त्यांच्यासाठी अमृत असतं. आणि आज नारळी पौर्णिमेबरोबर असते रक्षाबंधन, म्हणजे भावा बहिणींचा सण. तर आज खोबऱ्याच्या वड्या करून आपल्या भावाला तुम्ही नक्की द्या आणि हे रक्षाबंधनाचं नातं असंच अतूट ठेवा.